मृत्यू झाला. मराठे राजकीय, सामाजिक सगळे आपल्या परीनं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्नशील आहे. परंतु नंतर सुद्धा विजय घोगरेंचा त्या ठिकाणी ज्या निष्काळजीपणानं सरकारच्या महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळं मृत्यू झाला, खरं तर राज्य सरकारनं ही घडवून आणलेली हत्या आहे, कारण कुठल्याही सोयी सुविधा तिथं त्या आंदोलकांना नाहीत. महानगरपालिकेने उलट तिथली शौचालय त्या ठिकाणी बंद करून ठेवली, मोबाईल टॉयलेट त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली नाहीत, स्वच्छतेची कुठलीही काळजी घेतलेली नाही. या उलट महानगरपालिकेच्या वतीनं आसपास असणारी छोटी मोठी हॉटेल्स 100% बंद करायला लावली. याचा अर्थ महानगरपालिका, मुंबई आणि राज्य सरकार हे सगळे निर्दयी पद्धतीनं वागतात. संभाजी ब्रिगेडला याबाबत त्या ठिकाणी प्रचंड संताप झाला. त्याचं कारण असं आहे की मराठे मानवी हक्क आयोगाच्या अधिपत्याखाली येत नाहीत का? मराठ्यांचा मराठा आरक्षण हक्क मागणं हे चुकीचं आहे का? सरकार मराठ्यांच्या या आंदोलनाकडं, मागणीकडं गांभीर्यानं पाहणार नाही का? आणि याच्या पुढे जाऊन या सगळ्या आंदोलनाकडं जो हजारोच्या लाखोच्या संख्येने तिथं आरक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी आलाय, त्यांची जेवणा ती तरी महानगरपालिकेने आणि राज्य सरकारने करणं अपेक्षित आहे. उलट मोगलांसारखं फडणवीस सरकार वागतंय. निजाम आर्टिकल 21 नुसार, भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 नुसार आम्हाला जीवन जगण्याचा हक्क आहे. आमच्या मूलभूत हक्कांपासून आम्हाला कुणी वंचित किंवा बाधित ठेवू शकत नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुण्यामधून ॲडव्होकेट मिलिंद पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली या देवेंद्र फडणवीस सरकारच्या विरोधात, या अजित पवार सरकारच्या विरोधात, या एकनाथ शिंदे सरकारच्या शहीद झाले. तो मृत्यू हा सरकारनं घडवून आणलेली हत्या आणि अत्यंत निष्क्रियपणा या सगळ्या प्रकरणामध्ये झालेला आहे. म्हणून केली की आपण सरकारला त्या ठिकाणी पार्टी करा, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, कारण याच्यात मुख्यमंत्री दोष आहे, याच्यात उपमुख्यमंत्री दोष, सगळ्या कुरघोड्या चालतात. मग महाराष्ट्रातला मराठी माणूस, मराठा समाज जर बहुसंख्येनं मुंबईमध्ये सुविधा पुरवल्या पाहिजेत. जरांगे पाटलाच्या टीमने मुंबई पोलीस आयुक्त असतील, मुंबई महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, या तिघांकडेही रीतसर कागदावर निवेदन देऊन मागणी केली. मग आंदोलनाची परवानगी मिळाल्यानंतर शासनाची नैतिक, महापालिकेची नैतिक जबाबदारी असते की तिथं त्या सोयी सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे. खास करून पोलीस प्रशासनाने सगळ्यांना इंटिमेशन देणं अपेक्षित आहे, परंतु अशी कुठलीच घटना घडलेली नाही. हे प्रचंड दुर्दैवी आहे आणि याचा संताप हा अत्यंत भयानक आहे. मुख्यमंत्र्यांच्या गलथान कारभारामुळं मानवी हक्क आयोगाचं त्या ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे, म्हणून संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब यांनी या ठिकाणी तक्रार केली. का तक्रार केली? सरकारशी भांडण आहे का? सरकारशी काही देणं घेणं आहे का? सरकार सत्तेत असल्यानंतर खरं तर आईबापाच्या भूमिकेत असतं, मायबाप सरकार म्हणलं जातं. आणि जर कुठलंही लेकरू एखादं रडायलं किंवा काय धडपडायला लागलं तर सरकार त्याला मदत करतं. आजचे मुख्यमंत्री तसे नाहीयेत, आजचे उपमुख्यमंत्री तसे नाहीयेत, बोलायला तयार नाहीत. उलट सुडाची भावना घेऊन जर हे सरकार मराठ्यांसोबत मुंबईमध्ये वागत असेल, हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे अत्यंत चूक आहे आणि हे कायदा सुव्यवस्थेला सुद्धा धरून नाही. काय मागणी आहे मराठ्यांची, या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची आणि मग संभाजी ब्रिगेडनं का ते पाऊल उचललं या संदर्भात पण बोलूया. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल बांधवांनो तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण समाजाच्या हितासाठी, माणसांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी तुम्ही आम्ही नेहमी बोलत असतो, बोलत राहू आणि सगळ्यांसाठी सदैव शेवटपर्यंत लढत राहू. कारण इथली असू द्या, धनगर आरक्षणाचा प्रश्न असू द्या, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असू द्या, हे सरकार नेहमी दुजाभाव करतं. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, वाचवू शकलं नाही, कारण केंद्राने राज्याला इम्पेरिकल डाटा दिला नाही. म्हणजे याच्यात सगळ्या समाज बांधवांची फक्त फसवणूक आणि पिळवणूक आहे. जर या देशाला, तुम्हाला, आम्हाला, पाहणाऱ्यांना, बोलणाऱ्याला, ऐकणाऱ्याला, जिवंत माणसांना या देशात भारतीय राज्यघटना एकच असेल आणि ती सर्वांसाठी लागू असेल आणि तुम्ही आम्ही भारतीय म्हणून जर एकत्र असू, एक असू, तर मग स्वतःहून द्यायला तयार आहे. म्हणजे याचा अर्थ केंद्रातलं सरकार वेगळं वागतंय, राज्यातलं सरकार वेगळं वागतंय. एकाच पक्षाचं, एकाच विचारांचं सरकार असून सुद्धा दुजाभाव करतंय. आणि राहिला माणसांचा प्रश्न की माणसं संघर्ष करतायत स्वतःच्या हक्क अधिकारासाठी, मुलाबाळांच्या भविष्यासाठी. एकट्या मनोज जरांगेंना किंवा एकट्या मनोज आखरेंना किंवा संभाजी ब्रिगेडला किंवा मराठा समाजाला फक्त स्वतःच्या एका कुटुंबासाठी आरक्षण पाहिजे का कुणाचा तरी? विजय घोगरे नावाच्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या आरक्षणाचा फायदा उद्या आरक्षण मिळालं तर फक्त त्या घोगरेंना मिळणार आहे का? नाही. घोगरेंसहित प्रत्येक व्यक्तीचा हा घटकाचा त्या ठिकाणी मुद्दा आहे. असं असताना सरकारनं घटनात्मक चौकटीला प्रमाण मानून जर राज्यघटना मराठ्यांसाठी सुद्धा असेल, धनगरांसाठी असेल, ओबीसींसाठी असेल, सगळ्या जात समूहासाठी असेल तर त्यांना त्यांचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. पण सरकार दुजाभाव करतंय, सरकार दुतोंडी मांडोळाची भूमिका घेतंय. विरोधात असल्यानंतर म्हणतं सत्तेत येतो त्यावेळेस तो मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस तो म्हणतो की मी याचं काढून त्याला देणार नाही, त्याचं काढून याला देणार नाही. अरे जे आमचं आहे पिढ्यानं पिढ्या त्याच्यात मरतोय, जगतोय, राहतोय, तुम्ही आम्हाला प्रूव्ह करावं लागणार आहे की आम्ही कुणबी आहे किंवा आम्ही या या सब कॅटेगरीत येतो आणि मग संघर्ष करावा लागतो. हे जर मानवी हड गेली, कारण आझाद मैदानावर जरांगे पाटील आंदोलन करतायत, त्यांच्याकडे सरकार दुर्लक्ष करतंय, लक्ष द्यायला तयार नाही, अन्न पाणी सोडलं, उद्या त्या माणसाचं बरं वाईट झालं तर सरकार याला जबाबदार असेल. आंदोलकांनी जे काही रस्त्यावर सुरू केलेलं आहे, सगळे हजारो लाखोच्या संख्येने तिकडं मराठा बांधव मुंबईत पोहोचले, सहभागी झाले आणि त्यांच्याकडे जर सरकार 100% दुर्लक्ष करणार असेल तर हा शुद्ध हलकटपणा सुद्धा आहे. आणि प्रशासनामधल्या लोकांनी असं दुर्लक्ष करणं म्हणजे त्यांचं अवमूल्यन करणारा प्रकार आहे. आणि आम्ही जर राज्यघटना मानत असू, आम्ही जर लोकशाही मानत असू, आम्ही जर आमच्या हक्क अधिकारासाठी दररोज भांडत असू, लढत असू, तर मग आरक्षण का मिळत नाही? आरक्षणाच्या आंदोलनामध्ये जे आंदोलकाच्या विरोधात, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात किंवा या निर्ढावलेल्या गेंड्याच्या कातडीच्या नेत्यांच्या विरोधात ही ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब यांनी घेतली. खरं तर या माध्यमातून मी महाराष्ट्राला सुद्धा आवाहन करू इच्छितो. बघा, आंदोलन करणं हा हक्क अधिकार आहे. सरकारची नियत नसेल सरकारनं जाहीर करून सांगावं, पण विनाकारण एखादं प्रकरण ताणत ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे आणि याची गांभीर्यानं दखल घेऊन प्रत्येक समाजानं जागृत राहून शिस्तीचं कायद्याचं पालन करून सरकारला या ठिकाणी जागं करावं एवढीच या माध्यमातून अपेक्षा आहे. म्हणून संभाजी ब्रिगेड लढते आणि म्हणून इथं सगळा सत्यानाश होत आहे. आज काय झालंय मुंबईमध्ये या सुद्धा प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो आपण चर्चा करू, कारण विषय इतका जटिल. जे काही हातघाईला आंदोलक आले म्हणून हायकोर्टाकडं मोर्चा वळवला. हायकोर्टात आंदोलनाच्या विरोधात सरकारनंच त्यांचे काही चेले चपाट्यांना पाठवून आंदोलन कसं दडपता येईल याचा प्रयत्न केला. काल रविवारी म्हणून प्रकरण घेण्यात आलं आणि माननीय हायकोर्टाने मनोज जरांगे पाटील सहित सगळ्या आंदोलकाला जे काही आझाद मैदानाच्या लोकांना सांगितलं सुद्धा. आंदोलन तिथंच थांबलंय का? का हायकोर्टात हे सगळी लोक गेली? तर ज्यांनी हुल्लडबाजी केली, सिग्नलच्या लोखंडी पोलवर चढले, काही जण सिग्नलच्या लोखंडी पोलवर जात जात आता तिथल्या कॅमेऱ्याच्या पण त्या ठिकाणी पोलवर चढले, वर झेंडे बांधले. जर माननीय हायकोर्टासमोर या सगळ्या गोष्टी की या लोकांनी एकदा सांगितलंय दारूच्या बाटल्या सापडल्या, दुसऱ्या बाजूला सांगितलं की यांनी रस्त्यावर घाण केली, रस्ते जाम केले, तिसरं सांगितलं की मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, ती बंद करून चालणार नाही, चौथं सांगितलं की सगळे रेल्वे स्टेशन यांनी ताब्यात घेतले, पाचवं सांगितलं हे स्टॉक एक्सचेंज आहे, ताज आहे किंवा इतर जी जी महत्त्वाची ठिकाणे आहेत आंदोलक फिरायला म्हणून जातात आणि उघडे नागडे किंवा पण इथं आंदोलक म्हणून त्यांची कुठलीही सोय मुंबई महानगरपालिकेने किंवा प्रशासनाने केलेली नसल्यामुळं ते वाटल तिथं आंघोळ करतायत. त्यांना रस्ते खुले करायला लावले लोकांनी. रस्ते खुले म्हणजे गाड्या सगळ्या ज्या आहेत त्या एका नियोजित म्हणजे APMC मार्केटमध्ये असेल किंवा नवी मुंबईच्या तिकडं असेल तिकडे गाड्या तुम्ही पार्किंग करा, सिटीमध्ये मुंबईमध्ये नको. तेही ऐकलं, हळूहळू कमी होतील. आता लगेच सकाळी आज दुसरी नोटीस पाठवली, आझाद मैदान खाली करा, पोलिसांनी नोटीस घेऊन आले. याचा अर्थ काय, ज्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महोदयांनी आणि सरकारने या मराठा आंदोलक जर आझाद मैदान 5,000 तुम्ही परवानगी देताय आणि जर बसत नसतील आणि लोक जर 5-50 हजार आले असतील किंवा लाखभर आले असतील तर मग या लोकांना तेवढं क्षमता असणारच सभागृह किंवा ग्राउंड एखादं दिलं पाहिजे किंवा स्टेडियम दिलं पाहिजे. आज मुंबईमध्ये स्टेडियम नाहीत का? द्या ना वानखेडे स्टेडियम, अजून कुठली जागा द्या, परंतु त्यांची स्वतंत्र जागी त्या ठिकाणी नियोजन किंवा त्या ठिकाणी सोय केली पाहिजे, तशी केलेली नाही. आता सकाळी पोलीस मुंबई पोलीस नोटीस घेऊन आले. काल सांगितलं रस्ते खुले करा, आता पोलीस सकाळी म्हणतायत 1 वाजेपर्यंत, आत्तापर्यंत तुम्ही आझाद मैदान खाली करा. मग आंदोलन करायचं नाही का? का का नोटीस पाठवली? तर आजची परवानगी जरांगे पाटलांना नाही. याचा अर्थ असा आहे बांधवांनो, या सगळ्यांना ठरवून आंदोलन टार्गेट करायचंय, आंदोलन मोडीत काढायचंय. एका बाजूला शासन काहीतरी धावपळ करताना दिसतंय, पण दुसऱ्या बाजूला मात्र सरकारला हे आंदोलन यशस्वी होऊ द्यायचं नाही यासाठी सुद्धा प्रयत्न केला जातोय, तो फार दुर्दैवी. आणि याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष वेधणं गरजेचं आहे, कारण ह्या गोष्टी ह्या सरकारला ह्या विचार करायला लागणाऱ्या आहेत. माननीय न्यायालयाने एक नोटीस पाठवली, आदेश पाळला. जरांगे पाटलांनी सुद्धा रात्री स्पष्ट सांगितलं, जो कोणी हुल्लडबाजी करेल, गाड्या रस्त्यावर लावेल किंवा सार्वजनिक वाहतुकीला अडथळा येईल किंवा मालसा आमचा कोणी करणार नाही, आमच्या पोरांना कोणालाही हात लावायचा नाही. आणि लोकांचा प्रचंड विश्वास जरांगे पाटलांवर आहे, त्यांच्या शब्दाला ते प्रमाण मानतात. म्हणून सगळे पोलीस अधिकाऱ्यासहित, प्रशासनासहित, सगळ्या सरकारसहित त्यांच्या पायापाशी येऊन आजी माजी सत्ताधारी विरोधी सगळे नेते जर येऊन बसत असतील तर मला असं वाटतं त्या आंदोलनाकडे गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. मग असं असताना तुम्ही आझाद मैदान सोडायला काय लावता, का नोटीस देता? याचा दुसरा अर्थ असा आहे की ते आंदोलन कदाचित थांबलं पाहिजे, मुंबई वेठीस धरली नाही पाहिजे, पण मराठ्यांनी सरकारला सुद्धा वेठीस धरलं नाही पाहिजे, असा काहीतरी डाव शिजतोय. आम्ही तुमच्याशी चर्चा करायला कुठं तयार नाही म्हणतायत ते. तुम्ही आंदोलन सोडा, आपण ठरवू काय ते. पण हे सगळं बोलाचाच भातन बोलाची कडी आहे. आणि हे जरांगे पाटील सहित सगळ्यांना माहिती आहे की हे नुसतं बोलबच्चन करतात, वेळ काढूपणा करतात, आपल्या मागण्यांना न्याय देणार नाहीत. म्हणून ते म्हणले माझा जीव गेला तरी हरकत नाही, मला गोवा आता काय करावं, हा फार मोठा जटिल प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला आहे. पण मला एवढंच या माध्यमातून म्हणायचंय, सरकार जर एवढं म्हणजे भित्र असेल, आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्याच्या हातामध्ये जर सगळी पॉवर्स असतील आणि ते विरोधाचा अर्थ ही दुतोंडी लोक आहेत, सत्तेत नसल्यानंतर एक बोलतात आणि विरोधक म्हणून तिथं ठाण मांडून बसलेत. परंतु आझाद मैदान सोडण्याच्या आदेशावर किंवा आझाद मैदान सोडण्याचा आदेश आलाय, आता जरांगे पाटील काय करणार, आंदोलक काय करणार, याच्याकडं फार मोठा म्हणजे पेच प्रशासनासमोर तर आहेच आहे, परंतु आंदोलकासमोर सुद्धा आहे. आणि या सगळ्या प्रेशरमुळं किंवा या सगळ्या ताणतणावामुळं जे काही आठवं आमरण उपोषण जरांगे पाटलांचं पाचव्या दिवशी त्या ठिकाणी सुरू आहे, त्याच्यामध्ये जर त्यांना त्यांच्या शरीराला किंवा काही म्हणजे मागं पुढं झालं तर ही किती अतिदुर्दैवी गोष्ट आहे. आणि हे खरं तर तो मराठ्यांचा संताप किंवा तो राग ह्या सरकारला किती भारी पडेल हे वेगळं सांगायची गरज नाही. एवढं सगळं होत असताना तिकडं ओबीसी परत साखळी उपोषणावर बसलेले आहेत, ओबीसी परत महाराष्ट्रामधला आक्रमक झालेला आहे. म्हणजे ते आमच्या वाट्याचं अजिबात द्यायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इकडं मराठी तर ओबीसीतूनच आरक्षण मागतायत. म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आणि खणखणीत नाणं असा प्रकार महाराष्ट्रासमोर झालेला आहे आणि तो विचार करायला लावणार आहे, एवढं मला या ठिकाणी म्हणायचंय. परंतु सरकार अत्यंत निर्दयी, दुटप्पी आणि आरक्षण विरोधी वागतंय एवढंच या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमच्या काय मनात आहे, मी म्हणतोय ते खरंय की खोटं आहे, सरकार निर्दयीपणे वागतं का, सरकारला आरक्षण द्यायचं की नाही, हे नक्की मला खाली कमेंट करून सांगा.